हिंदू हिंदू म्हणतो आम्ही, सनातनी म्हणतो, तर आमच्या या आध्यात्मिक फाउंडेशनच्यासाठी आम्ही काम करायला पाहिजे. आमचं फाउंडेशन आध्यात्मिक पाहिजे. घरात मुलाबाळांना संस्कार आम्ही सुरुवातीपासून हे द्यायला पाहिजे. आमच्या मुलाबाळांना हे संस्कार मिळत नाहीत म्हणून मग मुलं मोठी झाली की आपल्या देवळांपर्यंत पोचत नाही. त्यांना माहितीच नाही की आपण कोण आहोत, या जगामध्ये आम्ही कोणाच्या आश्रयाने जगतो आहोत, या जगामध्ये आमचा आम्हाला पोसणारा, तुम्ही खाता ते रक्त करतो कोण, हे जे सगळं आमचं शरीर चालतं, झोपलं की उठतो, त्यानंतर आपले डोळे बंद झाले की उघडतात, हे सगळं करतो कोण? कोणीतरी परमेश्वर आहे आणि ती सत्ता हे सगळं चालविते. त्या सत्तेला समर्पित आमची मुलं असली पाहिजे. आणि ती सत्ता म्हणजे ईश्वर, भगवंत, देव. त्या सत्तेला आम्ही सगळ्यांनी त्या मुलांना समर्पित करायला पाहिजे.